ती जन्माने मिळत असतात, मानलेली नाती हे मनाने जुळतात, पण नाती नसताना ही बंधनं जुळतात.
आपले मार्गदर्शक आदरणीय पूर्णचंद्र मेश्राम
खरोखरच या बंधनांना आपण खरी मैत्री म्हणायला पाहिजे.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने
जात, धर्म, पंथ त्याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी माणूस समोर जात असतो. मग शरद निंबाळकर साहेब त्या ठिकाणी त्यांनी पण असंच पहिल्या वर्गापासून त्यांनी पण सुरुवात केली.
मोठ्या उत्साहात एकत्र आलेलो आहोत.
ते MSc agriculture, PhD आणि मोठमोठ्या याच्यावरती बघितलं मी त्यांना, अनेक त्यांची संभाषणे आणि त्यांची भाषणं आम्ही ऐकली. निश्चितच या राज्याला त्या ठिकाणी कृषी क्षेत्रामध्ये माझा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जसं एखाद्या ठिकाणी काय होते, ऊस लावला आणि ऊस लावला तो कमरेपर्यंत आला की गाई म्हशी खाऊन जातात आणि त्या ऊसाची नासाडी होते आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागते. मग ही लोक काय करतात की त्या ठिकाणी त्या जो ऊस आहे ज्या गाई खातात, पण अशा ऊसाच्या जाती त्या ठिकाणी शोधायच्या की ते
आपले मार्गदर्शक
गाय आणि म्हैस गेली तर त्याला खाऊच शकत नाही, अशा जाती शोधून त्याचं संशोधन करून त्या शेतकऱ्यांना दिल्या.
आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने
तर माणसांना मोठं व्हायला असे संशोधक फार कमी असतात. एक महाराष्ट्राचं नाव आज भाऊंच्या सत्काराकरते ते आले, मला आश्चर्य वाटलं की कृषी क्षेत्रातील माणूस बोलावलं म्हणजे भाऊची शेतीकडे जास्त हे दिसते,
आपले मार्गदर्शक आदरणीय पूर्णचंद्र मेश्राम यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने
शेतीकडे जाण्याचा त्यांचा प्रवास दिसतोय.
आपले मार्गदर्शक
संबंध तुम्हाला माहित नाही.
आदरणीय डॉक्टर पूर्णचंद्र मेश्राम
आता त्याच्या मी म्हटल्यामुळे आम्हाला संबंध माहित होते.
65 पूर्तीच्या निमित्ताने
ज्वारी नसलेली कणस, त्याचा अनुभव त्यांना.
मोठ्या उत्साहात एकत्र आलेलो आहोत.
ज्वारी नसलेली कणस, गर नसलेली फणस आणि कसलेली विचारधारा नसलेली माणसं ही ना आपल्या कामाची असतात ना दुसऱ्याच्या कामाची असतात.
आपले मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पूर्णचंद्र मेश्राम यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने.
तर ते बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे, तो वारसा आहे, आपण तो घेतलेला आहे. त्याच्यामधून काहीतरी आपल्याला दीक्षाभूमी तयार होऊ शकते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी महाडची कर्मभूमी होऊ शकते, त्या ठिकाणी कोल्हापूरची एक विचारभूमी त्या ठिकाणी होऊ शकते.
आपले मार्गदर्शक
एक स्वराज्याची भूमी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून होऊ शकते.
आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
हे विचार जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने जर केलं असेल काही, म्हणजे ते जरी नोकरी करत असले, ती अशी माणसं जोडायची.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने आपले मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
ते पुरण भाऊमध्ये जे कसब आहे त्याच्यामधून आम्ही तयार झालो, अनिल तयार झाला किंवा असे अनेक लोक तयार झाले असतील, किंवा मग दखणे साहेब असतील.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने
आम्ही दखणे साहेबांच्या काळापासून आम्ही बघतोय, एक छोटासा माणूस परंतु कीर्तिमान. तर अशी माणसं पुरण भाऊंनी तयार केली आहेत, मित्र तयार केलेले आहेत.
आपले मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
तर अशी कामं पुरण भाऊंनी केली की त्याच्यामुळे मित्र तयार झाले आणि त्यामध्ये काही माणसं आमच्यामधून निघून गेली ज्यांची समाजाला आवश्यकता होती.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने आपले मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्राध्यापक डॉक्टर सुधीर मेश्राम असो, त्यांची पत्नी आहे ना दवणकर, बरोबर, त्या ठिकाणी ज्योत्स्ना मेश्राम असतील.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने आपले मार्गदर्शक
एवढे मोठे संशोधक कसे निघून जातात, ही विचारधारा त्या ठिकाणी समाप्त केली पाहिजे.
आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
तुम्ही एवढे शिकले, PhD झाले, सगळं झालं, सगळं होत असताना समाजाला आता तुमची गरज आहे, ते निघून गेले, तर असं व्हायला नको.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने मोठ्या उत्साहानं एकत्र आलेलो आहोत.
शेवटल्या श्वासापर्यंत समाजाला मदत करणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी रामटेक साहेब इथे बसले, तर निश्चितच
आपले मार्गदर्शक
मग आता 65 झाली, आजचा कार्यक्रम आता निश्चितच त्या मैदानात ठेवला असता तरी लोक आली असती, लोकांना माहित नाही.
आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने
तर त्याच्यामुळे आम्हाला अंकल बोलण्याची लोक घाई करून राहिले.
मोठ्या उत्साहानं एकत्र आलेलो आहोत. आपले मार्गदर्शक
तर खरंच भाऊ अंकल दिसतात का?
आदरणीय डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम
उम्र 60 पार है लेकिन शक्ल हमारी 30 के जैसी है.
यांच्या 65 पूर्तीच्या निमित्ताने.
उम्र हमारी 60 पार है, शक्ल हमारी 30 के जैसी, मुझको अंकल कहने वालों तुम्हारी तारीफ कैसी. निश्चितच नाती के स्कूल गया तो टीचर देख के मुस्कुराई, बोले क्या मेंटेन हो मिस्टर, दादा हो पर लगते लगते हो भाई. निश्चित आता तिकडे बघितल्यानंतर म्हणजे असं वाटतच नाही की म्हणजे आता आमचे काही आम्ही दाढी वाढवली होती, निंबाळकर साहेब मला लोक ओळखतच नाही. मी जे 10-12 बाया आल्या, म्हटलं कुठं चालल्या, भाऊला भेटायला आली होती, कुठे गेले तर माहित नाही म्हणे. म्हणलं दवाखान्यात गेले, मलाच विचारू नका.
तर असं हे गमतीचा भाग झाला. परंतु तुम्हाला माणूस घडणं हे फार कठीण असते आणि घडत असताना कॉम्पिटिशन खूप असते आणि ते कॉम्पिटिशन असताना त्या ठिकाणी तरी आपण ते हे विचार करत नाही. तर वहिनी म्हणाले मी नेट झाली, मी हे झाली, मी ते झाली. निश्चितच बघा ना, पण तो संपर्क त्यांचा भाऊशी असल्यामुळे ते झालं नाही, कारण भाऊ वाचतच राहतात, पण त्यांना वाटतं ते वाचत राहतात, मी वाचत राहायला पाहिजे. आणि तरी तुम्ही दोघंही वाचता म्हणून मुलं पण वाचून राहिले, एक इथं वाचून राहिले आणि एक दुसरं अमेरिकेला वाचून राहिला. म्हणजे ही मुलं छोटी असताना आम्ही बघितली, असं वाटतच नव्हतं याला US वगैरे दिसेल, लंडन दिसेल, काही दिसेल, पण तो तिथे जातात ते खरंच त्या हे हा आहे संस्कार, आणि संस्कारातूनच मुलं मोठी होतात. आता बहिणीने कशाला रडायला पाहिजे, काय पैशाची कमी आहे? तू नाही काम करशील तर आमचा जवळचा आहे काय? रडायला इथे खुशीचा दिवस आहे आज, खुश रहो. दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम, मानव के लिए परिवार है हम, और दानव के लिए अंगार है हम. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सगळ्याला जी जी मदत पाहिजे ती ती आपण मदत दिली पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे आणि ती भाऊनी दिली. एकदा गमतीचा भाग, मी रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक होतो, आम्हाला काही आठवले साहेब वेळ देत नाही होते. आणि एकदा मी आठवले साहेबांना म्हटलं, तुम्ही येत आहे का? अरे हो म्हणे, मग तुझ्याला फोन केला नाही म्हणे, आता मला मी खूप बिझी होतो. म्हटलं देशाची जबाबदारी असल्यामुळे लोक बिझीच असतात. म्हटलं आमची पांढराबुडीच्या ठिकाणी ते एखाद्या वेळेस द्या तुम्ही, तर त्यांनी काही वेळ दिली नाही. म्हणे आपला एक कार्यक्रम आहे, तर मग आम्हाला माहित नाही. मग करून भाऊला विचारलं, म्हटलं अरे भाऊ नागपूरला म्हणजे मला कार्यक्रम, तर आपण म्हणे त्यांचा पुतळा ठेवून सभा ठेवून, ते तर पुतळा बनवायचा आहे त्याचा, आणि मग तिकडे दुसरीकडे सभा झाली, मग पुतळ्याच्या ठिकाणी येत नाही आले तरी पुतळा आहेच आपला.
तो पुतळा ठेवून मग तिकडे काही लोकच जमले नाही. <laughs> त्या सगळ्या त्यांना मला फोन आला म्हणजे लोक प्रकाश फार हे म्हणलं, नाही सर, मी पाठवतो म्हटलं, लोक नाही बसणार देशपांडे हॉलमध्ये, आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊ. आणि इकडे लोकांना हजारो लोक त्या ठिकाणी आपल्या सभेत आले आणि मग आठवले साहेब खुश झाले, म्हणजे कार्यक्रम चांगला घेतला, म्हटलं पुतळा ठेवला म्हणून लोक आले, तुम्ही ते टाइम दिला नसता तर आलेच नसते लोक. म्हणजे हे लोकांच्या स्वतःच्या ह्याच्यात हे नाही, पण आता बाबासाहेब आंबेडकर नाही आहे, परंतु लोक किती जमतात आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की आज ज्या उत्तर प्रदेशामध्ये, ज्या हरियाणामध्ये, पंजाबमध्ये त्या ठिकाणी माणसं जमत नव्हती, परंतु आज फक्त बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी त्याचा फोटो घेऊन हैदराबाद, आंध्रामध्ये असो की कुठेही असो, त्या ठिकाणी लोक बाबासाहेबच म्हणतात. त्यावेळेस बाबासाहेब होतो, त्यावेळेस बाबा साहब को मानते लेकिन बाबा साहब की नहीं मानते, पण आज बाबा साहब की मानने लगे तो संपूर्ण देशामध्ये फक्त बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानच आहे, त्याच्याशिवाय नाही. म्हणून माणसं हे माणसं गेल्यानंतर त्या ठिकाणी कळायला लागलं की आता बाबासाहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. मुस्लिम माणसं सुद्धा, मुस्लिम महिला रस्त्यावर आल्या, रुबीना, डॉक्टर रुबीना मॅडम, तर निश्चित ज्यावेळेस त्या मुस्लिम महिला बोलायला लागल्या, त्या संविधानियांनी बोलत्या झाल्या, तर निश्चितच त्या ठिकाणी संविधानच मोठं आहे आणि संविधानानेच तुम्हाला सगळं दवणकर सहित, आमच्या सहित सगळ्यांना, त्या अनिल सहित सगळ्यांना संविधानाने मोठं केलं. ना मैंने पढ़ी गीता, ना पढ़ा मैंने कुरान, हमारा एक ही भगवान, जय संविधान, जय जय संविधान. तर निश्चितच त्या ठिकाणी या संविधानाच्या माध्यमातून लोक मोठे झाले. म्हणजे आरक्षण नसतं तर तुम्ही त्या ठिकाणी मोठे झाले नसते, अशी परिस्थिती या देशामध्ये आहे. म्हणून आज त्या ठिकाणी 65वी साजरी करत असताना एक आदर्श आमचा भाऊ त्या ठिकाणी कुलसचिव होतो, दुसरा भाऊ कुलसचिव आहे, असे शरद निंबाळकर साहेब झाले, तर हे एक आदर्शच आहे आपल्याकरता. त्या ठिकाणी लांजेवार साहेब इथे आहे आणि म्हणून त्या ठिकाणी हे मोठं करण्याचं काम भारतीय संविधानाने केलं. म्हणून भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण संविधानच मोठं आहे सर्वापेक्षा, आणि ते CJI Gavai साहेबांनी काल म्हटलं की संविधानाशिवाय दुसरं कोणी मोठं नाही, म्हणून आपण संविधानाची रक्षा करू अशी प्रतिज्ञा आपण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करूया.
लोक बोलणारे खूप आहे, आपण दुसऱ्या सभेत बघूया. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो, इथे थांबतो आणि वहिनींना पण शुभेच्छा देतो. आणि त्यांना शंभरीचं आहेच म्हणते, त्यांचं 100 वर्षापर्यंत जगावं, तुमची इच्छा पूर्ण होत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तप करावं लागेल, सावित्री बनवा किंवा सरस्वती बनावं लागेल, सावित्री तर निश्चितच त्या ठिकाणी जाऊ द्यायचं नाही, 100 पर्यंत वापस आणायचं. तर एवढ्या शुभेच्छा, मोठ्या शुभेच्छा देतो, ते सांगतो. जय भीम, जय बुद्ध.